हमको सिर्फ तुमसे प्यार है राज, हमको सिर्फ तुमसे प्यार है.
आसमां की हवा, चंचल हवा.
चंचल हवा, ये चंचल मौसम. हे बघ, इधर आता शूटिंग आहे बेटा.
ये हा आता अंदाज लावू शकता ते किती हवा. आणि मेन आमचा ब्रँड सी RAVIRAJ PATILचा ब्रँड. हाय, हॅलो, नमस्ते, welcome back. Just आम्ही इथे सीएनजी वगैरे भरून घेतलेले आहे आणि आम्ही विचार केला सीएनजी भरल्याच्या नंतरच आम्ही ब्लॉगला सुरुवात करावी. सो आता आम्ही करतोय ब्लॉगला आमच्या सुरुवात.
आज आम्ही तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे खूप दिवसांनी आणि आम्ही आज चाललेलो आहे लोणावळ्याला, जिथे आहे टायगर पॉइंट, अजून एक दोन पॉईंट आहेत आणि आमच्या पावसाळ्यासाठी हा खूप फेमस पॉईंट आमच्यासाठी आणि खूप मजा येते तिथे, धुका वगैरे असते, ते तुम्हाला आता व्हिडिओमध्ये दिसेलच पुढे. आणि चला आता जस्ट आम्ही निघालो घरातून, थोडा आलो आम्ही पुढे.
जर रानातल्या सगळ्या भाज्या तिथे येताना वेळेस आम्हाला भेटल्या ना तर आम्ही त्या पण तुमच्यासोबत शेअर करणार आहोत आणि आम्ही घेणार सुद्धा आहोत. तर चला आता प्रवासामध्ये काय काय होणार आहे ते तुम्हाला नक्कीच या ब्लॉगमध्ये बघायला भेटेलच. तर भेटूया आता आपण पुढे. आम्ही जर कुठे थांबलो आणि काय बघण्यासारखं असेल किंवा एखादा ब्रेक ब्रेकफास्टचा ब्रेक असेल तर तिथे आपण नक्कीच भेटूया. सो तोपर्यंत bye Bye.
Bye bye. हमको सिर्फ तुमसे प्यार है, कह रही है दिल की बेखुदी, बस तुम्हारा इंतजार है राज, हमको सिर्फ तुमसे प्यार है.
आम्ही आता एक स्टॉप घेतलेला आहे खोपोलीच्या फूड मॉलला आम्ही थांबलेलो आहे. आजला मी सिम्पल अँड बेस्ट मागवला आहे साधा डोसा आणि तिला ॲक्च्युली साधा डोसा आवडतो, तो उसळवाला असतो तो नाही खाती. तर नाश्ता त्याच्या जोडीला आहे चहा.
हम्म
हे बघा, कॉफी सांगते तर कॉफी नको बोलते, चहा पाहिजे. ॲक्च्युली बाहेर गेलं कॉफी प्यायची असते ना, चहा आपण डेली घरी पितो, बरोबर? ठीक आहे, चल तुला आवडते ते तू मागवलेला आहेस. कसा आहे डोसा?
ठीक आहे, थंड झाले. <laughs>
थंडमध्ये हाताने थंड होते ना ते. तव्याच कसं झालं की काय असं असते.
पण डोसा बोलला ना तसा क्रुम की आवाज आला पाहिजे.
कसा आवाज आला बाय?
क्रुम
हा, एकदा परत परत.
क्रुम क्रुम.
तरी बघा तिला आवाज माहिती आहे कसा डोसा क्रूमकन. आता ठीक आहे, असू दे. तर आजपर्यंत नाश्ता आता होईल आणि मग त्याच्यानंतर आम्ही आता पुढच्या पुढच्या प्रवासाला निघू.
तर गाईज, मी इथं फक्त चहा पितो, कारण मी ऑलरेडी नाश्ता घरून निघालो जेव्हा वाघबीळ नाकाच केला, तिथं दोन मेंदूवडे खाले. कारण माझं एक टायमिंग असतं नाश्ता करायचा, सात या साडेसात ते आठच्या मध्ये, जास्त साडेआठ, त्याच्यामध्ये मला नाश्ता लागतोच. आणि मला माहिती आहे मी फुटबॉल इथं पोचायला मला खूप टाईम होईल, त्याच्या मला जमणार नाही. मी राजला बोललो मी नाश्ता करतो, तुम्ही तर ती बोलतो मला सकाळी भूक नाही लागत, ठीक आहे. मग तिला मी आता डोसा दिला आणि मी चहा पितो. तर या चहा प्यायला.
मला एवढ्या लवकर ना नाश्ता आवडत नाही. बघा आता किती वाजले दाखवा. हे बघा.
सव्वा अकरा, साडे अकरा. आणि मला आता राजने घरून घेतलं जेवणात ताव मारायचा आहे तसं पण.
ठीक, तर चला आता आपण भेटूया मध्ये रस्त्यामध्ये कुठेतरी. Bye. I love Lonavala.
Yes, I love Lonavala. समोर वॉटरफॉल बघा आता.
हा, आता सगळे वॉटरफॉलच येतात येणार आहेत पुढे. तर आता हे तर सांगायचीच गरज नाही, सगळ्यांना समजलं असेल कुठे आलेलो आहोत.
आता सगळ्यांना तुम्हाला दिसेलच.
सो बघू शकता तुम्ही, आता तुम्हाला अंदाज पण आला असेल आम्ही कुठे आलेलो आहोत. सी टन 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 टन.
टन टन दिसतच नाही, थांबायला पदरात आहे, तुला दिसत नाही म्हणतो.
हे बघा, चला बघू. हे बघा कसं काय दिसतच नाही बघा. ओ my God, super. हे बघा दिसते का कॅमेऱ्यात? तर दिसते हो, दिसते.
कॅमेरा दिसते, आपल्या दिसत नाही, डायरेक्ट नाही दिसत.
हम्म, डायरेक्ट काही नाही दिसत. आम्ही आता एकदम स्लो चाललोय, आता एकदम स्लो. बघू शकता किती स्लो. आता अंदाज लावू शकता ते किती हवा. बघा याच्यावर अंदाज तुम्हाला येत असेल.
हे बघा, एवढी हवा आहे,
ये हवाई घटाए खुला आसमां, ये हवा चंचल हवा.
चंचल हवा, ये चंचल मौसम.
<laughs> हा ते गेलेली.
हे बघ इथं आता शूटिंग आहे मॅडम. हा ह्यो पट्टा भारी मग का का आता करून घे तो ताल पिक्चर गाणे सरळ ना.
इथे आपण कुठला डान्स केलेला मी? ताल. हा तिकडे जायचंय टायगर पॉइंट वर. यो पण आहे म्हणजे खालनं असं जाते. सो गाईस तुम्ही बघू शकता इथे कॅमेरामध्ये तरी भरपूर काय दिसते, पण रिअलिटी मध्ये कायच दिसत नाही, काहीच काहीच. हे बघा, ओ my God, चाललंय एकदम.
क्राऊड बघा भरपूर आहे.
गाड्या तर कमी नाहीच आहेत, पण हे बघा ना कायच दिसत नाही. बाहेरून दाखवते बघा, हे बघा जसं तिकडे दिसते ना त्या पॉइंटवर, तसं आम्हाला इथे जवळ दिसते. आम्हाला हेडलाईट चालू करून पुढे पुढे. थांबा थांबा थांबा, गाडी आली, थांबा. सो गाईज फायनली आम्ही आता म्हणजे टायगर पॉइंट कडे चाललोय आणि एवढा आता धुका हवा आणि काय सांगू तुम्हाला <laughs> शब्दच नाही.
बाप रे बाप,
आता थरथर थरथर होट करायला लागले आहेत आता. <laughs> वाव, जस्ट वाव, किती भारी वाटते. आणि इकडे बघा पब्लिक येते इकडनं ना, म्हणजे थंड हवा एवढी सुटले, गार हवा एकदम ना हो?
हम्म फुल थंडी.
गारवा.
तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये थोडं वेगळं दिसेल, नाही तर अजिबात दिसत नाही पुढे मला.
हा गाईज, आम्ही ना या साईडला मागे गेलेलो, मस्त हा अँबेवाली आहे इकडे आणि भारी भारी एकदम लॉज लॉज हॉटेल्स आहेत तिथे, आम्ही बघितले जाऊन.
M B valley, M B valley
आणि तुम्हाला दाखवते मी बघा, टायगर पॉइंट असा आहे, पण तिथे जाण्यालाच मतलब नाही. तुम्हाला कॅमेरामध्ये खरंच एवढं तरी दिसतंय, पण रिअलिटी मध्ये ना इथे काहीच दिसत नाही. एकदम एकदम जसं तिकडे दिसते ना तसं आम्हाला जवळ दिसतंय बघा. उंट वगैरे, कॅमेरा वगैरे आहे इकडे. पण आता ना दगड वगैरे टाकलेत. तर आम्ही ना आता काय करतो माहितीये का, आमचा फेवरेट पॉईंट पुढे पण आहे, तर आम्ही तिकडेच डायरेक्ट जातो, कारण की इथे आता थांब, मला वाटतं थोड्या वेळात आलो तर येऊ आम्ही रिटर्नला.
ते टाकूच नको.
नको नको, बघ नंतर बघू, जेवण वगैरे झाला ना हा तर आपण राऊंड मारू.
हा चालेल चालेल, ओके ओके.
तर हे बघा असं आहे सगळं, आता परिस्थिती अशी आहे सध्या, काय दिसत नाही, काय म्हणजे कायच नाही. आम्ही एकदम स्लो चाललोय आता, ते पण अप्पर पण.
हे काय समोरची गाडी दिसेल ना मला.
हा समोरून गाडी पण दिसत नाही ऍक्च्युली. हे बघा, आम्ही आता ना टायगर पॉइंट वरनं आता ना फिरलो आहोत, कारण की इथे खूप जास्त क्राऊड, खूप जास्त ते काय बोलतात धुका आहे, खूप जास्त स्नो सारखा पडतोय, तर नकोच इथे. तर आता आमचं जेवण वगैरे आहे, तर आम्ही आता जेवतोय मस्त. तिकडे खाली पण एक छान पॉइंट आहे, आमचा फेवरेटच आहे तो पण, तर तिथे जाऊन आम्ही जेवतोय आता मस्त. आणि नंतर मग जेवल्यानंतर जर मन झाला यायचं रिटर्न इकडे वरती, तर आम्ही येणार आहोत नंतर.
येस,
तर चला आता बघूया. आता पब्लिक खूप जास्त आहे, पण गाड्या तर एवढ्या आहेत ना का काय सांगू तुम्हाला. सगळीकडे पार्किंग फुल आहे, सगळीकडे पार्किंग.
इंडिकेटर लावून
इंडिकेटर चालू आहेत सगळ्यांच्या. हे बघा पुढची गाडीचं ते असं चालू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं खरंच ना कॅमेऱ्यात बघा किती क्लिअर दिसते.
कॅमेरा क्लिअर असते आपल्या कुठं असते.
हा रिअल मध्ये काहीच दिसत नाही.
हे बघ इथं पार्किंग जरा.
तर आता जस्ट आम्ही पण आता टायगर पॉईंट आता थोडासा जस्ट मागे आहे, पण आम्ही तिकडनं जाऊन आलो. एवढा धुका आहे ना, एवढा धुका आता तुम्ही बघू शकता. मी बोलते तरी गाडीमध्ये येते धुका, तर एवढा धुका आहे जास्त. सो त्याच्यासाठी आम्ही तिकडनं रिटर्न आलोय. आता आम्ही मस्त इकडे गाडी लावली, एकदम हॉर्न वाजवत जायला लागते कारण की दिसत नाही समोर, त्याच्यासाठी. तर आहे ना आम्ही आता जेवतोय मस्तपैकी. इथे ना इथे ना आम्हाला चांगली जागा भेटलेली आहे जिथे आता आमची गाडी पार्क आहे सध्या. सो इथेच आम्ही आता जेवू मस्त, आमचा लंच करू.
मला वाटतं तू माशी बोलते, मी तो इथं जिथंच भारी जागा आहे.
जेवायला तिकडं काही ते बोलतात इथे जेवूया आपण. तर मग आम्ही आता ना इथे जेवणार आहोत. हा आणि तुम्ही बघू शकताय बघा, हे बघा स्नो, काय बोलतात धुका बघू शकताय कसं येते इथे, थंड हवा एकदम येते.
अरे बाहेर निघू बघ, मजा येते गाडी काही वाटत नाही
तर हम्म
असं वाटत ना बोनटो पत्र जाव मटन बघे.
कॅमेऱ्यात दिसतंय ना धुका.
हा येते येते येते.
तर गाईज आता मस्त आम्ही जेवतो आणि जेवणामध्ये काय काय घरनं आणलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवते मी आता. तर चला मस्तपैकी आता वाजलेत किती, आता आमचं हे सगळं सामान काढतील जेवणाचा.
आता मी ट्रे काढतो.
तर बघा कम्प्लीट एक वाजून एक मिनिट झालेला आहे. तर आता आम्ही मस्तपैकी जेवतोय.
हा भारी जागा भेटली जेवायला माझ्या म्हणलो. राज पाटीलने आणलेला आहे जेवायला.
सुक्का मटन, सुक्का मटन, सुक्का मटन.
नाही सांगणार नाही, अजून भारी आहे.
<laughs> सस्पेंड होता का हे? सस्पेंड होतात पण काय नाही गाईज, काय नाही गाईज, सुका मटण बनवलेलं आहे आणि भाकरी बस, आणि कांदा लिंबू, that's it.
दाखवला राजचा खंबा. राजी घ्या पेशी पुढं. हा ना, हाय ना अजून एक आयटम.
आपलं अरे हा, अजून fish fry, fish fry, C C C C C
तू पण कमाल करते तू. mummy फुकट नाही सस्पेंड ठेवेल.
fish fry मला दाखवतेच.
बाटली काढ, पाणी पिशील? बाटली काढू ना?
हा, रेडबुल पण काढा.
ठीक आहे. रेडबुल अख्खा पिशील? बस बरोबर आहे. जागा खतरनाक.
इथे मला ना एक गाणं आता सुचते, मौसम मस्ताना रस्ता अनजाना, जाने किस मोड पे मिल जाए कोई अफसाना अफसाना.
या वल्लाणारच कसं तू
सी अफसाना आलेला आहे इथे गाडीमध्ये, अफसाना.
रवी पाटील आलेला आहे गाडीमध्ये. चला आपसान आयला
आणि मेन आमचा ब्रँड सी रविराज पाटीलचा ब्रँड.
राज आयशी फिरव, तुला रोड दिसेल लेफ्ट साईडला. फिरू चालेल ना?
नाही चालेल ना, मस्त असं पण चांगलं वाटतंय.
झेमाक्षी फोटो काय भारी जागा आहे मी.
बघा धुका येते आतमध्ये खूप जास्त आणि थंडी वाजायला लागली आणि पाऊस पण चालू झालाय.
जास्ती पॅक नको ना, पाणी येणार.
तर हे बघा पाऊस, पाऊस पण चालू झालाय. माझ्या वॉचवर बघा, माझ्या वॉचवर बघा.
पाऊस आला, शॉवर आहे, सगळं काय.
तर आता मस्त आम्ही करतोय आमचा इथे लंच. सो हा आहे माझा ट्रे आणि हा आहे रवी पाटील यांचा ट्रे आणि त्याच्यामध्ये आम्ही ह्या प्लेट्स ठेवल्या आणि आता आम्ही मस्तपैकी जेवण झणझणीत आणलेलं आहे.
घे माझा. ओके.
तो जेवण वाढतोय.
अरे मी भाकरी आणले की नाही पुढं? विसरलो मी.
भाकरी समोरच होत्या,
हा चल झाला. ह्या बघा भाकरी आणलेल्या आहेत.
थांबा दाखवते.
तर काय जेवणाला आहे आमच्याकडे सुका मटन चाप कलेजी आणि त्याच्यात राजने अख्खा लसूण टाकले बाबा दिसते. हे आम्हाला लसूण खूप आवडते. आणि दुसरा आमच्याकडे मेनू आहे फिश मच्छी फ्राय आणि भाकरी आणि हे रेडबुल, कांदा, लिंबू आणि समोर वातावरण चांगलं आहे. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा हवा आणि धुका.
काय दिसतच नाही बघा ना, विचित्र.
समोरचा व्ह्यू बोला ना एकदम पूर्ण सफेद झालेला, व्हाईट. आम्हाला काय दिसत नाही.
हा
आम्ही गाडी पॅक करून बसतोय कारण पाऊस पण चालू आलेला आता.
आता जेवण वाढतोय आम्ही मस्तपैकी आणि जेवतो. आणि हा तुम्हाला एक दाखवते अजून, हा जो मटण आहे ना सकाळी थरीवाला झालेला मस्त. आणि इथे बघू शकता तुम्ही एवढी थंडी आहे की तो मटण बघा थिनलाय पूर्ण.
हम्म गोरटला मटण, त्याचं कारण आहे इथं थंडी खूप आहे.
हे बघा खूप जास्त. आणि बघा पाऊस पण चालू झाला त्यातले त्यात. आता हे बघा इथे समजेल बघा तुम्हाला, हे बघा.
आणि ऍक्च्युली हा एकदम खास सुका मटण खाण्याचाच मोसम आहे. परफेक्ट क्लायमेट आहे जेवणासाठी. आणि आता खूप जेवायला धमाल येईल मस्त. तर चला या तुम्ही पण या खायला. जेवायला सुरुवात करतोय चांगल्या मोसम मध्ये, चांगल्या वातावरणामध्ये. खूप थंड आहे, खूप धुकं आहे आणि याच्यासाठी आम्ही आलो होतो. आणि इथं मटण भाकरी खाणं म्हणजे एकदम बेस्ट.
नाही, रातने सुक्का मटण आणले आज स्पेशल एकदम. चला जेव्हा सुरुवात कर.
चला जेवतो आम्ही, बाय. जेवल्यानंतर भेटूया आपण. तुम्हाला दाखवते इथला मी क्लायमेट आणि टायगर पॉइंटचा पण आणि दुसरा एक पुढे आहे तो पण. सो भेटूया नंतर.
आणि याच पॉइंटवर रातची एक दोन रील्स पण होणार आहेत, कारण समोरचा व्ह्यू चांगला आहे गाडीच्या समोर आमच्या. रातच्या रील्स फक्त रवी पाटील बनवतो,
आणि जेवढ्या रील्स माझ्या आहेत ना, जेवढ्या ते सगळ्या हेच बनवतात, क्रेडिट फॉर
कारण मला खूप आवडते रातच्या रील्स बनवायला मजा येते.
ते हे ह्यांचीच सगळी टॅलेंट
स्क्रिप्ट माझी असते कशी व्हिडिओ बनवायची काय, आणि बाकी कला राजची आहे.
<laughs> कला.
<laughs> तर चला बाय बाय, जेवतो, या तुम्ही जेवायला.
बाय.
Bye bye.
तुम्ही आता बघू शकताय आम्ही इथे बघा, हे बघा सगळे जेवायला बसलोय मस्तपैकी. बघू शकता मटन नल्ली वगैरे सगळं घेतलेलं आहे.
काय मटण
आणि बाहेरचा जो तो बघा तिथं तो धुक्का जो आहे ना,
इथं इथं मॅडम
आता बघा आतमध्ये कसं येईल. इथे जेवायला बसलो ना का असं आतमध्ये येते, हे बघा तुम्हाला दिसत असेल.
हवा असं असं येते, हवा गेली का नाही.
हम्म आणि हा रस्ता धुका येते आतमध्ये असं मस्त. मी विंडो थोडीशी लावले, पाऊस पण आहे. गाड्या बघा लाईट.
हेडलाईट लावायला लागते, नाही तर दिसतच नाही गाडी समोर.
हम्म बघा धुका कसं मस्त वाटते ना.
एक नंबर काम आहे.
पण रस्सा जर थिंदेल असं माहिती असतं ना, नाही थर्मास मध्ये आणला असता, गरम राहिला असता जेवण, गरम राहिला असता.
नाही बाबा, आपण पातळ असं ठेवलं थोडा. हा हा त्या आता नेक्स्ट टाइम बघू.
तर आता थोडासा थिनलाय रस्सा आमचा पूर्ण.
पण आपण ऍक्च्युली एवढं एवढं तो थिंदला नाही.
नाही तो याच्यात आणायचो आपण ना, नाही थिनलेला आहे, इथं आणलेला आहे, थिनलेला आहे.
हा का, मग तुला माहिती होतं ना.
हम्म लक्षात नव्हतं माझ्या. तर आता जेवतो आम्ही अशीच, आता काय करू. हे बघा थिनलंय सगळा रस्सा.
पाऊस आला, पाऊस आला, भरपूर पाऊस आला, गाडी भिजली.
पाऊस आला, लावा लावा. हे बघा असं वाटतं की कॅमेरा बंदच नाही करावा, म्हणजे एवढा भारी सीन आहे बघा.
तू आता छत्री घे आणि तिथे मस्त जा पॉइंट वर.
हा हे बघा गाड्या येतात खूप जास्त. जेवणावर माझं मन नाही सध्या, मी फक्त हे बघा हे कॅप्चर करते. पाऊस पण जोरदार लागला ना हो, पाऊस पण नाही बघा, हा धमाकेदार पाऊस आलेला आहे.
हम्म पाऊस येते जाते तो जास्त.
आणि बघा आमचं जेवण मस्त जेवतात हे. आणि <laughs> त्यांना बोलायला टाइम नाही एवढा, जेवायला त्यांना मजा आली.
मला जेवायला एवढी मजा आली ना, मी जेवणात काम मारते.
आणि माझा बघा जेवण जागेवरच आहे मी, आणि इथे फिश रेडबुल. पण माझं मन फक्त हा जो क्लायमेट आहे ना हा बघण्यामध्ये आणि शूट करण्यामध्येच.
रातची भूक उडालेली आहे वातावरण बघून,
<laughs> हा सिरियसली.
आणि वातावरण बघून माझी भूक वाढलेली आहे.
<laughs> हे बघा पाऊस कसा वाऱ्या म्हणजे हवेने इकडे जाते बघा असा, म्हणजे एवढा पाऊस.
माझा झाला आता बघ.
हा हे बघा दिसत असेल, क्रॉस क्रॉस जाते बघा पाऊस, एवढी हवा आहे इथे.
हिल पॉइंट आहे ना त्याच्यामुळे.
हा चला जेवा, भेटूया आपण नंतर, बाय.
तर काय आम्ही आहोत टायगर पॉइंटवर आणि टायगर पॉइंटचा व्ह्यू एक एवढा भारी आहे की बघा, राज पाटील एकदम खुश हॅप्पी आहे. आता जेवण झालेलं आहे आणि आम्ही रील्सच्या मागे आहोत. आणि बघा तिच्या आता छत्री आहे, पण ती छत्री उघडू शकत नाही, कारण तिला घेऊन ती छत्री जाईल तिकडे पाण्यात.
डायरेक्ट उडते.
बघा एवढी हवा आहे, छत्री उघडतच नाही. तिला बोलू छत्री नाही बोल जमत.
लगे आम्ही श्रीदेवीची रील बनवणार होतो ना, जाने कहाँ से आई दीवाना किसे बनाई.
हा हा तशी पण चालेल, बरोबर आहे. बघा किती हॅपी आहे बघा, चेहऱ्यावरचा आनंद बघा उसंडून वाहते नुसार. व्हेरी गुड. केस बघा, केस बघा कसे.
हे गाणी बोलता श्रीदेवीचं बोलून दाखवा कसा
ना जाने कहाँ से आई है दीवाना, मुझे बनाएगी ये राजश्री. ओके,
गाणी बघा, गाणं असं आहे ना.
गाणं मला पूर्ण येत नाही, गाणं खूप भारी आहे ते या व्ह्यू साठी. राज बघा एकदम केस बघा कसे होता, हवा एवढी सुटले ना. ओके, हे बघा व्ह्यू पेटचा
हे तुम्हाला दाखवते.
पूर्ण पूर्ण धुक्याने भरलेला व्ह्यू आहे काय, मस्त पॉइंट आहे. आणि साईडला पब्लिक पण आली आता बघ. जाने कहाँ से आई है दीवाना, मुझे बनाएगी ये राजश्री.
हे बघा श्रीदेवीचं गाणी मला ट्रेनिंग देत होतात मग देतात मगासपासून, आणि मला काय जमत नाही कारण की एवढी थंडी आणि हात आहेत ना पूर्ण असे रब्बड झालेत, गारटल्यात.
So I am so very very happy.
खूप भारी आहे ना क्लायमेट, हे बघा कसं.
Point मस्त भारीच आहे.
आणि लोक येतात आणि असं वाटतं की इकडे खाडी म्हणजे अशी नाही दरी नाही तेच तर. जेव्हा जेव्हा हा धुका निघलेला ना आता तेव्हा दिसत होता एकदम असा मस्त ओपन असा एरिया आहे, पण असं वाटतं की आता दरी आहे.
हा.
समजलं का हो?
तुला आवडलं ना पॉईंट?
हो खूप जास्त.
चला आता खालचे पॉईंट जाऊ दुसऱ्या.
चला आणि बघा हायवे इकडे रस्ता आहे.
फोटो मारा सांगा.
हा काढू चला. आम्ही आता
तर काहीच राजपाटी सोप खाते. सोप बघा ती अशी डबी भरून आणली तिने.
मी ना माझ्या घरी एवढी मोठी असते एवढी,
येताना जाता टमाटे घरपर्यंत सगळी संपेल दिलं. खाऊ दे तिला आवडते.
माझ्या हातात असं काय असलं ना काय राहत नाही.
ठीक आहे, तर चला आता सांगायचं हेच आहे की जेवलो आता भरपूर, दुपार टाइम पण झालेला आहे आणि याच्यानंतर बघू चहा वगैरे पिऊ मस्त घाटावर कुठेतरी.
डोले बघा, डोल्याला आले, डोल्यानं आलेले आहे झोप. सो आता मी पंधरा मिनिटं इथे मस्तपैकी पडणार आहे, आराम करणार आहे.
हा.
त्याच्यासाठी मी बघा माझा ब्लँकेट, माझी पिलो, अजून माझा दाखवते संसार आणलेला आहे.
च्या मी रील्स बनवल्या एकदम जबरदस्त. हे बघा पूर्ण पिके पहिले आमचं बेडरूमच घेऊन आले.
हे सगळा संसार ना मला बरोबर लागते, कारण की ना माझं कसं आहे प्रवासामध्ये मला रिलॅक्स बसायला आवडते, किटकिट कटकट काय नको.
बेडरूम आणलेच बेडरूम का.
आणि आता ज्या आम्ही ज्या पॉइंटवर आहोत तो त्या पॉइंटचा थोडासा तुम्हाला मी व्ह्यू पण दाखवते. हा व्ह्यू बघून घ्या, त्याच्यानंतर आपण एका ब्रेक नंतर भेटूया. So bye.
yes, चलो bye Bye.
Trace the cracks on the floor tonight. Neon shadows dance in the broken light. A heart beats loud, but it's out of sync. Lost in the rhythm.
Guys, तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर असा नजारा आहे. आता मी तुम्हाला विंडो ओपन करून दाखवली असती, पण तुम्हीच बघू शकता समोर पाऊस किती जोरदार आलेला आहे. आणि तो सीन जो आहे ना तो इथे असं बघू शकता ना, नदीसारखं तले असं काय याला बोलतात, डॅमच ना.
डॅम आहे
हे बघा इथे पाणी बघू शकता, इथे डॅम आहे हा. आणि एवढा जोरात पाऊस आले ना की आता तुम्हाला मी एक्सप्लेन नाही करू शकत.
लोणावळ्याचा डॅम छोटा.
तुम्ही बघू शकता डोळ्याने बघा. हे बघा सगळ्या गाड्या इथे भरल्या पूर्ण. हे बघा गाड्या किती आहेत आणि खूप छान असं वातावरण आहे. आता आम्ही थोडासा आराम करतोय, भेटूया आपण नंतर चहाच्या टायमाला. बाय.
तर काय चला, दुपारचं जेवण झालेलं आहे. तुम्हाला दाखवलंच आहे मेनूमध्ये काय, परत परत सांगायची गरज नाही. खूप टेस्टी मेनू. आणि आता जेवल्यानंतर तुम्हाला माहिती आहे, दुपार थोडे आलेसर येतेच आपल्याला, तुम्ही झोपायला सवयच असते. तर आपण काय घरी नाही, तर थोडं आम्ही गाडीतच आता आराम करतोय पाच ते दहा मिनटं. त्याच्यानंतर रातच्या रील्स बाकी आहेत काय एक दोन तीन, त्या पण आम्ही कंप्लीट करू आमच्या पॉईंटवर. दोघांची इच्छा आहे का थोडा दहा मिनटं आराम करावा, कारण लवकर उठली होती ती जेवण बनवला आणि मग ते कसं डोळ्या झोप येते ना, तर तिला बोलत आराम कर गाडीमध्ये पंधरा वीस मिनिट झोप आणि मग पुढे बघू आपण.
हम्म.
तर चला रात चाल झोपतो आता.
तर आता मस्त इथला तुम्हाला सीन वगैरे मी दाखवलेलाच आहे. तर आता दहा मिनिटच आम्ही आराम करतो, कारण इथे जास्त टाइम गाडी लावून देत नाही, ट्रॉफिक हवालदार येतातच.
हम्म.
तर थोडा आम्ही दहा मिनिटं आराम करतो, नंतर जाणार आहोत चहा प्यायला चहाच्या पॉइंटवर. सो तिथं भेटूया आपण. चला बाय.
चहा आणि काय अजून मका.
चहा आणि मक्का किंवा मॅगी.
ओके, तर चला संध्याकाळी भेटू तिथं.
Okay done.
Bye bye.
Bye. So guys, आता खंडाला घाटावर आम्ही पोहोचलेलो आहोत, म्हणजे आलेलो आहोत. आता इथे मस्त गरमागरम आम्ही चहा आहे आणि काय मक्का खातोय, मसाला कॉर्न खातोय.
मका मसाला कॉर्न.
हा, तर इथं बघू शकता आमच्या पाठीमागे तुम्हाला व्ह्यू पण दिसत असेल. आता हे बघा
खालचा व्ह्यू बघ किती भारी आहे.
तुम्हाला दाखवते थोड्या वेळात मी. आणि माकडं एवढी आहेत ना, खूप सांगून फायदा नाही ना हो.
तो
हे बघा माकड उभा राहिले, थांबा दाखवते. तर गाईज हा बघा, हा बघा कसं बसले, स्टाईल बघा त्याची बसण्याची. आणि खूप सारी आहे ती बघा,
तर चला गाईज, राजने सांगितल्याप्रमाणे हा व्ह्यू तर तुम्हाला दिसलेलाच आहे.
भारी आहे एक नंबर.
आणि राज पण बघा थांबली इथं. आपला फेवरेट पॉइंट आहे
राज.
हा हे बघा,
राजचे चाट खाना, चाट मसाला.
आणि बघा पॉइंट दाखवते तुम्हाला इथला.
खाली तर व्ह्यू भारी.
हा आहे खालचा इथला व्ह्यू, जो सगळ्यांनाच माहिती आहे. आणि हे बघा मेन नजारा हा आहे, हा बघण्यासाठी आम्ही इकडे येतो. हे बघा, हा भारी वाटते ना मला ना. आता म्हणजे मी बोलली तुम्हाला की आम्ही मसाला कॉर्न खातोय, बट माझी अजिबात इच्छा नाही. काय माहिती अचानक मला काय झालं, यांची इच्छा आहे I think. <laughs> काय काय
तर तू पार्टनर नाही तर काय एकटा खाऊ त्या संपणार नाही.
मला नाही, माझी माझी अचानक इच्छा गेली खायची, सो मी नाही खात.
थोडा खाशील का?
नाही मग आपण ना एक काम करू, पुढे कुठेतरी मस्तपैकी आपण चहा कॉफी पिऊ. चला हे बघा माकडं, हा माकडं बघा कशी माकडांची, जास्त माकडांची मस्ती करायची नाही, भारी पडते कधी कधी, नाही का?
मॉलला माकडं खेळता ना का? ओके.
चला मग आता बघूया. आता हे बघा चाट पण आहे तिथे समोर, दाखवते तुम्हाला. बघा हा बघा चाट पुढे आहे तिकडे. पण ना आता माझी ना अचानक हा त्याच्यामुळे आता ना चाट खायची इच्छा माझी तर नाही.
नाही, जाम जेवलो जास्त आपण वाटतं असं फोटो
तुमची आहे का? तुम्ही खाऊ नाही का?
नाही, एकटा नाही खाणार, नाही सामना मला.
ठीक आहे चला मग आता मी माझी तर इच्छा अजिबात नाही चाट खाण्याची.
गाडी नाही, थांब, खाते मी माझ्या मनान रे आज.
खाता बघा, हे बघा काय चाललंय, खाते.
मी मी चाट नाही खाला ना तर मला घरपर्यंत डाऊट येईल का मी चाट खाला नाही.
हा <laughs> चला मग, मी नाही खात, तुम्ही खा.
चल मी घे खाऊ एक, जेवढा खा संपल. ओके चल.
एक गरमागरम घ्या. चला आहोंच असंच असतंय, खाते नाही खाते खाते नाही खाते असंच असते कधी पण.
तो बघ तो बघ तो बघ स्पॉइलर बसले.
सो फायनली त्यांचा डिसाईड झालेला आहे की खातो.
खातो
ओके डन. चला चला आता आम्ही घेतो इथे मस्त चाट.
तुला नको पुढे
नको काय नको. हे बघा फायनली आम्ही आलेलो आहोत चाटच्या गाडीजवळ.
थोडा तरी खाशी करायचं.
बघू तुमच्या ह्याच्यातनं काही थोडासा. तर इथे आता मस्त मसाला चाट घेतोय.
बटर नका नको हा, बटर नाही, नॉर्मल नॉर्मल बटर नाही चालत.
बटर नका त्याच्यात टाकू. हा सो आता मस्त आम्ही इथे घेतोय चाट, बघू शकता तुम्ही.
मी
तर गाईज हे बघा आता मस्तपैकी मसाला वगैरे मारतात काका. आम्ही आता गरमागरम घेतो इथे. काय बोलताय?
माझा फेवरेट कॉर्न मसाला चाट. तर आता मी खाणार.
ओके.
भूक नाही लागली तरी पण खातो मी, एवढा मला ते आवडतोय.
आणि हा हा हे बघा इथे चहा पण आले, पण आता चहा वगैरे प्यायची इच्छा नाही. से
चहा नको आज, नको बोलली तर नको.
<laughs> तुम्ही पिऊ शकता. नाही नाही
नाही नाही
गरम गरम मस्त इथे बॉईल होतात कॉर्न. आणि तुम्हाला इकडचं क्लायमेट बघा. तर आहोंची इच्छा होती चाट खायची, तर फायनली त्यांनी घेतलंच आणि मस्त खातात आता.
खाऊ नाही खाऊ खाऊ नाही खाऊ चालले आमचा.
नाही माझी इच्छा म्हणजे होती मगासपासनं इथपर्यंत पोहोचेपर्यंत होती. त्याच्यानंतर मला इथे काय झालं काय ते का इथे ना तुम्हाला दाखवते मी. हे बघा हे सगळं बघून ना ऍक्च्युली ही घाण माझं मनच उडला, म्हणून मी नाही घेतला. खरं रिझन तो आहे.
ते नाही पकडायचं मनां कधी.
तर त्याच्यामुळे मला नाही खायचं वाटत आता.
आपण खावासाठी आलो इथं.
हा आपण आपण आणले घरनं सगळं खायला. सो हे पण आणू शकली असती मी, घरी होते मक्के, पण हे गरम नसतं राहिलं ना, ते याच्यात आणायला लागला असता थर्मास मध्ये.
हे आणले का? मग मला हेच आवडते घाटावर. तेवढं नको मेहनत करतो आता.
हे बघा तुम्ही खा मस्त, रेडबुल प्यायचं असेल तर प्या, पुढे पिऊ.
रेडबुल नको मग
हा चालेल. तर आम्ही आलेलो आहोत फूड मॉल मध्ये आणि फूड मॉल मध्ये पुढे पुढून हे बघा बघू शकता.
थांबव मला कशी एंट्री आहे
आणि आम्ही कुठे जाणार आहोत हे बघा, हे बघा.
हे सर स्टारबक्स किती ना कॉफी? चल एक पी, चल आले तेवढं लांब.
नको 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 सिरियसली नको नको नको, आज मला इच्छाच नाही माझी.
चल ना पी पी जरा. नक्की ना?
चला बाय बाय स्टारबक्स.
चल नाही इच्छा जबर.
<laughs>
चल मग तुला रेडबुल गाडीत पिऊ आपण आता.
हा काय माहिती काय झालं मला ना, इच्छाच नाही माझी.
अरे जीवात तुला जर इच्छा झाली तर विवाना मला आपल्या ठाण्याला पी तिथं दोन तास मध्ये आपण पोहोचू.
माझी म्हणजे आज मला यांनी
स्टारबक्स नाही बोलते म्हणजे मला असं वाटलं शॉकिंग.
शॉकिंग एकदम ना.
I am shocking.
आता आम्ही खोपोलीच्या फुटबॉलला आहोत आणि मला वाटलं होतं की राज स्टारबक कॉफी पिणार, कारण तिला जरा जास्तच आवडते. पण मला पण जरा शॉकिंग शॉक दिला तिने. मी तिला तीन वेळा विचारलं स्टारबक अरे कॉफी पित नाही का, तर बोलते नाही नाही नाही. पण मला पहिला मजाक वाटला की नाही पित, तर त्याची सिरियस झाली, गाडीत पण येऊन बसले आता. तर बोलते माझं मन नाही, मी पण जरा नाही तर स्टारबकसाठी म्हणजे इथून जाताना ती अशी काय बोलतो आम्हाला हसाय म्हणजे ती ऍक्च्युली फूड मॉल यायच्या अगोदर दहा बारा किलोमीटर अगोदरच ती ये अशी करते, आता मग आता स्टारबक कॉफी येणार.
जपते मालला जपते स्टारबक्स.
मग ती कधीपासून घाट उतरतो जरा सायलेन्स बसले. मला वाटलं असेल तर ठीक आहे, काय विचार करत असेल. पण आलो मॉलला आम्ही मस्करी करते माझी ना, आलो गाडीत बोलतो मूड नाही कॉफी प्यायचा, तर आता जाऊ दे.
काय इच्छा काय माहिती मला काय झाले, मला स्वतःला समजत नाही. कारण मी मी ना किती पण माझं पोट भरलेलं असलं ना तरी स्टारबक्स स्किप नाही करत इकडनं जाताना, नाही का?
मलाच ते शॉक बसला. ठीक आहे, आता मी तिला बोललो आता वाजलेत पाच, बोललो आपण दीड दोन तासात ठाण्याला पोचू, वियाना मॉलला तसं काम आहे तिचा. तर बरं वाटलंच मग तिथं पी, आता जबरदस्त नको पिऊन, एक लास्ट चान्स आहे, तो गेला तर मग परत नाही भेटणार बघा.
अजून एक चान्स आहे पण बघूया.
आता ते ज्या विचार करून आता सांगेल मला.
<laughs> मला हसायचं येते का मी कधी म्हणजे एक रेकॉर्ड आहे माझा, महाबळेश्वर असो का कोल- इकडे म्हणजे जिकडे या साईडला मी जाते ना इकडनं येताना रिटर्न माझी कॉफी असतेच ठरलेली.
राजपाटीच्या इकडे या खोपोली मला एवढ्या फेऱ्या आलेत ना, आता ते स्टारबक्सचे काउंटर असतात ना जे कोणी, ते मॅडमला जरा ओळखतात असे मस्त.
हा ओळखतात पण ते पण विचार करत असतील आता,
पण पण आता ते मॅडम दरवाजातून बाहेर गेली.
<laughs> बोट चावत असतील, अरे राज पाटील डायरेक्ट गेले तिकडे.
तर
तर नाही इच्छा जाऊ दे काय नाही, त्या पण ब्लॉग बघत असतील तर
चला, पण एक तिचं बरं आहे का जबरदस्ती नाही पित असं, तर ठीक आहे.
हा चला, त्या स्वतः पण विचार करत असतील स्टारबक्स मधल्या त्या गर्ल्स सगळ्या की मॅडम आज कॉफी नाही पिऊन गेली, डायरेक्ट गेली. ते ब्लॉग मध्ये बघ
काय काहीतरी मॅडम आमच्या नाराज आहे.
नाही, ब्लॉग मध्ये बघतीलच त्या. नेक्स्ट टाइम नक्की येईन.
तर चला ठीक आहे, तिला रेडबुल देतो थोडासा.
हा बघा काढलाय तो पण थोडासा काय,
आता मी आता एक आले मला सुस्ती आले, थोडाफार फ्रेश होणार आहे, रेडबुल पितो.
मी नाही पिणार आहे पण तुम्हीच प्या.
हा मग चालेल, ठीक आहे, हरकत नाही. ओके तर चला बाय बाय.
ओके बाय. बघा फायनली आमचं काम झालेलं आहे वियाना मॉलमध्ये. आता आम्ही चाललोय, इथनं निघतोय आणि आता खूप दमल्यासारखं झाला, बसून बसून पण दमलो ना,
ट्रॅफिक पण जाम लागली.
ट्रॅफिकने खूप जास्त दमवला. सो चला आता जो काम होता तो पण झालेला आहे आणि आता आम्ही चाललोय घरी.
विवियाना मॉल मधला
आता गाडी पार्किंग मध्ये आहे आणि आता सगळं जरा नाही का आता थोडं थकल्यासारखं पण झालंय. तर आता आम्ही ना ऍक्च्युली ब्लॉगचा एंड करते मी पण गाडीमध्ये. तर चला हे बघा इथे पण स्टेअर पण बंद आहेत, काय माहित त्यांचं काय कारण असेल.
खराब झाले.
हा तर चला आता भेटूया आपण गाडीमध्ये डायरेक्ट. आणि ही बघा इकडची चालू आहे, इथली बंद आहे. तर आता थोडासा स्ट्रगल. आणि आता <laughs> अहो ऍक्च्युली ना खूप जास्त बोर झालेत गाडी चालवून चालवून. तर बघा बेसमेंट मध्ये आलो आहोत आणि आमची गाडी आहे तिकडे. आणि ना गाईज खरंच आता खूप जास्त कंटाळा आलेला आहे.
तर काय नाही, चला आता गाडीमध्ये जाऊया, मग भेटूया. हे बघा हो, फायनली आता आम्ही मॉलमधनं पण आमचं काम होतं तो झालेला आहे, गाडीमध्ये आलेलो आहोत.
चलो बाय बाय.
आणि तोंडार तोंड बघून तुम्हाला समजत असेल कंटाळा आलेला आहे खूप. इथे पण हे मला आता स्टारबक्स कॉफी विचारत होते, पण माझी इच्छाच नाही आज. सो गाईज चला, आज खूप दिवसानंतर शूट केलेली आहे. I hope तुम्हाला आवडले असेल. आणि गाईज प्लीज जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर पण करा. हा, जर व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर व्हिडिओला काय करायचं आहे, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक, शेअर आणि subscribe.
भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then take care, bye bye, good night.
Bye bye, good night.